त्याच्या नुकसान भरपाईकरता आमच्या सरकारने राखीव ठेवलेले आहे. 9,500 कोटी रुपये रिलीज झाले आहे. प्रशांत पडोळे हे ॲक्सिडेंटल खासदार आहे आणि त्यामुळं बोलताना जरा तारतम्य सांभाळलं पाहिजे. त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे, कारण पहिल्यांदा ॲक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं, कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्भ व्यक्तींनी एखाद्या वेळी बोललं तर ठीक आहे, पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचे लक्षण आहे.
सुषमा.
शिंदेचे आमदार प्रकाश सुर्वे म्हणाले की मराठी आमची माय असली तरी हिंदी आमची मावशी आहे आणि त्यावरून खूप गदारोळ होत आहे.
म्हणजे माय मेली तरी चालेल, माय मेली तरी चालेल, मावशी जगली पाहिजे असं. म्हणजे मराठी मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे, हिंदी असा
काहीतरी पुन्हा एकदा संभ्रमाचं पुन्हा एकदा संभ्रम निर्माण होत असेल, कारण प्रकाश आंबेडकर काय बोलले मला माहिती नाही, पण प्रकाश आंबेडकर हे
नाही, प्रकाश सुर्वे.
प्रकाश सुर्वे,
प्रकाश सुर्वे, प्रकाश सुर्वेचं मी काही ऐकलं नाही, त्यामुळं मी प्रवासामध्ये होतो, त्यामुळं मला एकदा बघावं लागेल काय बोलले आहे.
शिंदे सेनेचे.
सर, 13 वर्षाचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मरण पावला पुण्याजवळ मंचर येथे, पण त्याची अजूनही अंत्यसंस्कार केले नाही कारण वनमंत्री गेलेले नाही आहे, गावकरी संतप्त आहेत. वनमंत्री का गेले नाही असा प्रश्न आहे.
नाही तर वनमंत्र्याकडे नक्कीच त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल, पण दुर्दैवी आहे. आता जे प्राणी आहे बिबटे, वाघ हे गावाकडे यायला लागलेले आहेत, कारण जेव्हा नागपूरमध्ये बघा, आपण चंद्रपूरमध्ये बघा, अमरावतीमध्ये बघा, हे प्राणी आता गावाकडे.